अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी सेवा आहे. ही सेवा करायची आहे खास करून विद्यार्थ्यांनी, कारण आता बारावी बारावीचे नंतर दहावीची एक्झाम येणार आहेत, त्याच्यामुळं तुम्ही ही सेवा करा. बघा, अतिशय प्रभावी आहे, तर नक्की करा. तर काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला एक्झामच द्यायला नाही तर तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जातात, एखाद्या महत्त्वाच्या कामाला जातात, तर त्या कामामध्ये तुम्हाला यश यावं यासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. असं नाही की एक्झामलाच, तुम्ही इंटरव्ह्यूला जायचं आहे तुम्हाला, तेव्हा पण तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला त्याच्यात यशच येणार आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला मेहनत पण करायची आहे, कष्ट करायचे आहे, अभ्यास करायचा. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू जर द्यायचा असला तर तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स पाहिजे, तरच तुम्हाला त्याच्यात तुम्ही पास होताल. कारण आपण म्हणतो उपाय तुम्ही करताल, हा प्रभावी उपाय आहे, असं नाही की नाही आहे, प्रभावी आहे. त्याच्यावर तुम्हाला तशी शंभर टक्के तुमची त्याच्यावर श्रद्धा पण ठेवायची आहे. श्रद्धा महत्त्वाची आहे, नुसतं उपाय करून चालणार नाही. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, उपाय पण करायचा आहे. त्या उपाय करता वेळेस त्याच्यावर पूर्ण श्रद्धा पण पाहिजे तुमची, नुसता केला म्हणून करायचा नाही आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, बघा, गणपती बाप्पा आपल्याला माहिती आहे की बुद्धीची देवता आहे. गणपती बाप्पाची कोणतीही सेवा केली, उपाय केले तर आपल्याला त्यात यश येतंच. त्याच्यामुळं तुम्हाला एकवीस दुर्वा आणायचे आहे हा उपाय करण्यासाठी. त्याच्यानंतर एक लाल जास्वंदाचं फूल, रुईची दोन फुलं, रुईची फूल, पांढरी जी रुई असते त्याचेच दोन फुलं आणायचे आहेत. त्याच्यानंतर आपटा, आपण जे दसऱ्याला आपटा म्हणजे सोनं जे म्हणून आपण वाटतो, तर त्याचे अडीच पानं बरोबर दोन बंदे आणि एक अर्ध तोडून घ्यायचं, असे अडीच पानं घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे कोरा. त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे. हे म्हणजे उपाय करण्यासाठी एवढं सामान तुम्हाला लागणार आहे. एवढं सामान तुम्ही गोळा करायचं, उपाय करायचा. तुम्हाला जर उद्या, आता उद्या तुम्हाला परीक्षेला जायचं आहे किंवा इंटरव्ह्यूला जायचं आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी हा उपाय करून ठेवायचा आहे, जेणेकरून सकाळी तुम्हाला तुम्हाला तो सोबत नेता येईल. कारण ज्या दिवशी जायचं त्या दिवशी जर करताल तर मग घाई होती, त्याच्यामुळे आदल्या दिवशी करून ठेवायचा. रात्रभर आपल्या देवाघरामध्ये महाराजजवळ तो ठेवून द्यायचा किंवा गणपती गणपती बाप्पाजवळ तो ठेवून द्यायचा. तर काय करायचं आहे आपल्याला सेवा म्हणजे बघा, देवघरासमोर बसायचं, खाली आसन घ्यायचं आणि हे ज सगळं जे सामान आहे घेतलेलं तुम्ही, रुईची दोन फुलं, एक जास्वंदाचं फूल, अकरा एकवीस दुर्वा, त्याची एकवीस दुर्वाची जुडी, त्याच्यानंतर आपट्याची अडीच पानं, तर हे सगळं तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि तो तुम्हाला उजव्या हातात पकडायचा आहे. पकडायचा, खाली आसन बसायला घ्यायचं, देवघरासमोर बसायचं, महाराजांकडे बघायचं, गणपती बाप्पांकडे बघायचं. त्याच्यानंतर अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन घ्यायचं आहे, सेवा. आता सेवा मग करायची तुम्हाला, स्वामी स्तवन घ्यायचं. त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणायची. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची एक माळ घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शिष्य तुम्हाला कमीत कमी अकरा वेळेस तुम्हाला याची सेवा करायची आहे. तो उपाय जे सामान घेतले आहे ते उजव्या हातातच ठेवायचं तुम्हाला आणि अकरा वेळेस, बरोबर अकरा वेळेस तुम्हाला गणपती अथर्व शिष्य म्हणायचं. फलश्रुती आहे ती अकराव्या आवर्तना वेळेस म्हणायची आहे. दहा वेळेस फक्त गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. शेवटच्या वेळेस तुम्हाला अकराव्या वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि फलश्रुती पण म्हणायची, म्हणजे पूर्ण गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला वाचायचं आहे. बघा, ही पूर्ण तुम्हाला अकरा वेळेस, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की आदल्या दिवशी ही सेवा तुम्ही करा, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी हा उपाय तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र घ्यायचं आहे. गणपती स्तोत्र एक वेळेस म्हटलं तरीही चालतं, सरस्वती स्तोत्र एक वेळेस घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ती जे ही पूर्ण सेवा झाल्यावर तुम्हाला ते कापडामध्ये ठेवलेलं जे आहे त्याची तुम्हाला गाठ मारायची, म्हणजे एक पोटली तयार करायची. एक पोटली तयार केली की तुम्ही प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पण तुम्हाला म्हणायचं आहे एक वेळेसच. म्हणजे ह्या सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातात. यूट्यूबवर लावून द्यायचा नाही, तुम्ही स्वतःही सेवा करा. स्वतः आपण सेवा जर केली तर आपले जे काही दोष जे असतील ते पण निघून जातात आणि त्या सेवेचा किंवा त्या उपायाचा जो प्रभाव आहे तो जास्त आपल्यावर होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूबला लावून देऊ नका, तुम्ही स्वतः म्हणा. नित्यसेवाचा ग्रंथ घ्या, त्याच्यात पूर्ण ह्या सेवा दिलेल्या आहेत, त्याच्यात बघून तुम्ही म्हणा. थोडासा वेळ लागला तर लागू द्या, पण तुम्हाला ह्या म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये तुम्हाला शंभर टक्के यश येणार आहे, तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये पण शंभर टक्के तुम्हाला यश येणार आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण मी सुद्धा हे उपाय केलेले आहेत, कारण एक्झामला पण केलेले आहेत. त्याच्यानंतर म्हणजे इंटरव्ह्यू किंवा काही कुठे महत्त्वाच्या कामाला जायचं असलं तर माझा हाच उपाय असतो. तर त्याची पोटली तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे क बनवायची आहे ती पोटली तुम्हाला बनवायची. तिला नंतर हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, अगरबत्ती धूप ओवाळायची, गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ ठेवायची किंवा महाराजांचा मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्यापाशी तुम्ही ठेवू शकता. रात्रभर ती तिथेच देवघरामध्येच ठेवायची. गणपती गणपती बाप्पाला किंवा महाराजांना प्रार्थना करायची की मी तुम्ही हा उपाय कशासाठी केलेला आहे, एक्झाम देण्या देण्यासाठी केलेला आहे किंवा इंटरव्ह्यू देण्यासाठी केलेला आहे, तर त्याच्यात मला यश येऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर ती रात्रभर तिथे ठेवली की दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला चाललाय किंवा एक्झाम द्यायला चाललाय तर ती सोबत घेऊन जायची. आता एक्झाम देते वेळेस, आता बारावीची एक्झाम आहे किंवा दहावीची आहे, तुम्हाला ती सोबत सहसा नेऊ देत नाही. तर तुम्ही अशी ती म्हणजे कॉम्पॉस असतो किंवा पाऊच असतो आपला, पेन पेन्सिल आपण ठेवतो त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. बॅगमध्ये तुम्हाला ठेवता आली तर बॅगमध्ये ठेवा, तुमच्या खिशात कुठं जर ठेवता आली तर अतिशय उत्तम, ती कारण तुमच्या जवळ राहील. तर ती तुम्ही कशी सोबत घ्यायची ते तुम्ही ठरवायचं आहे, तुम्हाला जशी सोबत नेता येईल तशी ठरवा, घेऊन जा तुम्ही. याने काय होतं की आपल्या मधले जे वाईट दोष आहेत ते निघून जातात. नंतर अभ्यास केलेला लक्षात राहतो. अभ्यासा परीक्षाच्या वेळेस बऱ्याच जणाला काय होतं की अभ्यास फुल केलेला असतो, पण एक्झामला जेव्हा पेपर हातात येतो तेव्हा म्हणजे गोंधळतं, अभ्यास पटकन जे क्वेश्चन लक्षात येत नाही, म्हणजे बरेचसे असे प्रॉब्लेम होतात. तर तुम्हाला हे होणार नाही, कारण जे वाईट तुमची जो वाईट जी शक्ती आहे तुमच्याजवळची ती पूर्ण निघून जाते, तुमच्याजवळ ती थांबत नाही, कारण तुमच्याजवळ ती पोटली आहे, जादुई पोटली आपण त्याला म्हणतो, ती पोटली तुमच्याजवळ आहे, त्याच्यामुळं काही वाईट शक्ती तुमच्याजवळ येणारच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आळस यायचं नाही, तुम्हाला कंटाळा यायचं नाही, तुम्ही उल्हासानं जे अभ्यास केलेला आहे तो तुमच्या पटकन लक्षात येऊन तुम्ही पेपर इझी तुम्ही सोडू शकता. इंटरव्ह्यूच्या वेळेस पण तुम्ही ती सोबत घेऊन जायची, त्याच्यात नक्की तुम्हाला यश येणार आहे. पण अभ्यास मात्र लाग करायचा आहे तुम्हाला. असं नाही की तुम्ही उपाय केला आणि तुम्हाला अभ्यासच करायचा नाही, मग काही तुम्हाला ह्या उपायाचा फायदा होणार नाही. तुम्हाला भरपूर अभ्यास करायचा आहे, कष्ट करायचे आहे. बघा, कष्ट करायचे, साथ हे महाराज देतात तुम्हाला. फक्त जे कष्ट करतात त्यालाच महाराज साथ देतात, असं आळशी लोकांना महाराज साथ देत नसतात. त्याच्यामुळे कष्ट भरपूर करा, महाराजांना विश्वास ठेवा, ते उपाय केला त्याच्यावर विश्वास ठेवा आणि एक्झामला जा. बघा तुम्हाला शंभर टक्के त्याच्यात यश येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.